हॅलो नमस्कार. आजचा जो आपला विषय आहे या विषयातून तुम्हाला एक जरूर जाणीव होईल आणि ही जाणीव म्हणजे आज जे चाललेली घटना. एक काय होतं, स्टोरी आहे, स्टोरी खूप शिकायसारखी आहे आणि या स्टोरीतून अक्षरशः अशा स्टोऱ्या घडल्यातसुद्धा आणि आता या स्टोऱ्या कुठेतरी कमी व्हाव्यात म्हणून हा उद्देश तुमच्यापर्यंत सांगण्याचा आहे. स्टोरी काय आहे, हा जो मॅसेज आहे हा स्पेशल विद्यार्थी आणि विद्यार्थ्यांसाठी आहे माझा मॅसेज. तर काय आहे समजून घ्या विद्यार्थ्यांनो, भावांनो. विद्यार्थी, मी सुद्धा विद्यार्थीच आहे, होऊन गेलो, परंतु मला हा जो मेसेज आहे तो आता विद्यार्थ्यांना सांगायचा आहे. मुलांनो, तुम्ही शिक्षण शिकता, तर हा शिक्षण शिकण्याचा जो तुम्हाला शाळेमध्ये ने आण करत होतं, तुम्ही काय करा, तुमचे आत्ताचे जे आता तुम्ही बघताय ना लहान लहान मुलं, या सगळ्या लहान लहान मुलांचा थोडा अभ्यास करा. याच्याहून तुम्हाला तुमचं लहानपण जाणवेल की तुम्हाला खरंच शाळेत जाताना लहानपणापासून तुम्हाला जे शिकवलं तुमच्या आईनी बाबांनी, शाळेत अगदी बोटाला धरून नेईपर्यंत तुम्हाला शाळेत जायला शिकवलं आणि शाळेत जाता जाता तुम्ही हायस्कूलला गेले, त्याच्यानंतर कॉलेजला गेले, त्यानंतर तुमचं कॉलेजचं जीवन जे आहे ते आता कॉलेज ते आता थोडं वेगळ्या रूटवर बदललं. काय होतं माहिती आहे का, कोणी कोणी परिस्थितीचा विचार करत नाही आणि परिस्थितीचा विचार केला नाही तर मग ज्या गोष्टी नको आहेत त्या घडून जातात. मग आता ह्या गोष्टी नेमक्या कोणत्या? काय होतं, तुम्ही दहावीपर्यंत तुमच्या आईवडिलाच्या अंडर असता. अक्षरशः सांगायचं म्हणजे काय, दहावीपर्यंत तुम्ही तुमच्या आईवडिलांच्या ताब्यात असता आणि दहावी झाली तर मग त्यानंतर तुमचा जो मनाचा आईवडिलांचा धरलेला ताबा आहे तो थोडा कमी कमी होऊ लागतो. मग त्याच्यामुळं काय होतं, तो ताबा का बरं कमी होतो त्याचं कारणही समजून सांगतो मी. त्याचे भरपूर कारणं आहेत, परंतु तुम्हाला मोजकेच कारणं सांगतो. पहिलं कारण हे आहे की तुम्ही आईवडिलापासून एकदम दूर पडता. दूर पडल्याच्या नंतर तुम्हाला मग त्या कॉलेजच्या जीवनामध्ये करमत नाही. तुम्हाला असं वाटतं की आपण आईवडिलाजवळच बरे होत. मग तुमचं जे जे ध्यान आहे, तुमच्या मनात जे आई घरचं वातावरण वगैरे ते जे बसलेलं असतं ते हळूहळू हळूहळू कमी कमी होत जातं आणि त्यानंतर तुम्ही त्या वातावरणाशी मिळते जुळते होता. कोणत्या? त्या कॉलेजच्या जीवनाशी. अर्थात तिथले ते तुम्ही जिथं काही राहता त्या राहण्याच्या परिसराशी तुमचं ते वातावरण ते मिळतं जुळतं होऊन जातं. मग तुम्हाला जे घरचं वातावरण ते कमी कमी होऊन जातं आणि तुम्ही काय होतं मग त्यानंतर तुमची जी तुम्ही तिथले जे वातावरण आहे ते वातावरण तुम्ही बघता. मग तिथले जे मुलं मुली असतील ते एकमेकांना म्हणजे मित्रमैत्रीण वगैरे ते एकमेकांना हाताला हात पकडून किंवा कुठेतरी एका ठिकाणी बसून दोन जोडप्या पद्धतीने बसतात, गप्पा करतात वगैरे असं. आता ते वातावरणात तुम्ही जाता आणि तुमचं मनही त्या पद्धतीनं होऊ लागतं. अक्षरशः काय असतं, एक वय असतं आणि त्या वयामध्ये तुम्ही त्या पद्धतीच्या गोष्टी करायला लागतात. साहजिकच हे वय तुम्हाला थांबू देत नाही आणि त्या त्या वयामध्ये त्या त्या गोष्टी सुचतात. हा निसर्गाचा नियम आहे, मी मान्य करतो. पण त्याला काहीतरी गोष्टी असतात. पण ह्या गोष्टीचा जर जेव्हा तुम्ही सखोल विचार कराल तेव्हा कुठेतरी एक जागृती होऊन जाईल. मग आता ही कशी तुम्हाला याच व्हिडिओतून मी सांगतो. मग तुम्ही म्हणसाल की या व्हिडिओतून नेमकं असं काय, तर ही गोष्ट ज्यावेळेस कुठेतरी हे वातावरण बघायला भेटतं त्यावेळेस असे व्हिडिओ सुचतात. आजकाल आपण बघतो कॉलेजमध्ये जे विद्यार्थी विद्यार्थिनी असतात त्यांचं शिक्षणात कमी लक्ष, परंतु मुलींना जे मुलं आहेत ते मुलींना बाहेर जाऊन फिरवतात वगैरे मिरवतात. तर काय होतं मग ते कॉलेजच्या वातावरणाशी तुमचं मिळतीजुळती होऊन जाते आणि ते कॉलेजचे वातावरण बघून तुमच्या मनाची जी अवस्था आहे ती बदलून जाते. आणि त्याच्यामध्ये मग काय होतं, आता तुम्हाला माहिती आहे शहरामध्ये जे टुकार लाईनचे मुलं असतात खेड्या भागात कमी असतात, शहरामध्ये सर्वात जास्त असतात. मग त्यांचं बघून या मुलावर सुद्धा परिणाम होतात आणि मग तिथून कुठं काहीतरी एक मुलगी पटवणं, तिच्या प्रेमात पडणं, त्या मुलीला म्हणणं तूच मला पाहिजे वगैरे असं होऊन ह्या गोष्टी होऊ लागतात. आणि त्यामुळं काय होतं, तुमचं ना शिक्षणात लक्ष जात आणि त्यामुळं तुमची जी चिडचिडेपणा हो तो चिडचिडेपणा वाढून जातो आणि तुम्ही एक सामान्य व्यक्ती नसून एक महान व्यक्ती बनता. तो महान म्हणजे एक गुंड प्रवृत्तीचा. मग त्यानंतर तुम्हाला त्या वातावरण जसं जसं तयार व्हायला लागतं तसं तसं तुम्हाला ती वाटचाल भेटत जाते आणि तुम्ही अक्षरशः एक टोकाचं पाऊल उचलता. ते म्हणजे आजकालचे जे गुण प्रवृत्तीचे लोक आहेत त्या पद्धतीचं. हे एकदम होत नाही, हे हळूहळू होत जातं. परंतु या गोष्टीकडे जर आपण निग्लेक्ट थोडं दुर्लक्ष केलं तर तसं होणारसुद्धा नाही. तुम्ही व्यवस्थित शिक्षणात लक्ष द्या, व्यवस्थित समजून घ्या, आईवडिलाची परिस्थिती समजून घ्या, तेव्हा तुम्हाला हे होईल. आता या क्षणी काय होतं, याच्यामध्ये काही श्रीमंत लोक असतात, काही गरीब लोक असतात. तर यांचे शिक्षणाचे जे शिक्षणासाठी मुलं मुली आहेत ते बाहेरगावी शिकायला जातात, शहरात शिकायला जातात. याचा परिणाम त्या मुलांच्या बुद्धीवर वेगवेगळा झालेला असतो. मग नंतर काय होतं, घरी येतात, त्यांचा अभ्यास, काही काही मुलं खूप हुशार असतात, अभ्याससुद्धा करतात, परंतु ते असेच प्रेमात पडल्यामुळे त्यांची जी मनाची ती द्विअवस्था होऊन जाते. द्वितीय अवस्था होऊन गेल्यामुळं त्यांना समजत नाही आणि कुठंतरी मग त्यांचा जो शिक्षणाचा मार्ग आहे तो हुकून जातो आणि त्यांचं जीवन विस्कळीत होऊन जातं.
तर मला ह्या व्हिडिओतून हे सांगायचं आहे, हा सर्वात महत्त्वाचा विचार करा. तुम्ही जर नोकरीला लागाल तर तुम्हाला मुलीच्या मागं पळायची गरज नाही, मुली खुद तुमच्या मागे येतील ही निश्चितच आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर जरूर सबस्क्राईब करा, नाही आवडला तर काही बंधन नाही, करू नका. पण तुम्हाला वाटत असेल की खरंच मी चांगलं सांगतोय तर करा. तर तुम्हाला जर असं, आणि आज जी पिढी बोलते ना की हा आमचं लग्न होत नाही, आम्ही असे आम्ही तसे आम्ही एवढं कमवतो, काही नाही, तुमच्या कमाईला कोणीही बघू शकत नाही. तुम्ही जे प्राधान्य कमवताय, जसं की समजा तुम्ही आज एका व्यवसायातून लाखो रुपये कमवता आणि तुम्ही अजून एक दुसऱ्या व्यवसायातून लाखो रुपये कमवता. एका व्यवसायातून तुम्ही लाखो रुपये कमवता, परंतु तुमचं जे राहणीमान आहे ते गुंड वृत्तीचं आहे, तुमची जी भाषा आहे ती गुंड भाषा आहे, तुमची जी राहणीमान आहे ते गुण प्रवृत्तीचं आहे. तुमच्या लाख रुपयाला कोणीही किंमत देणार नाही. एका ठिकाणी एक व्यक्ती आहे, तो पन्नासच हजार रुपये कमवतो, अक्षरशः दहाच हजार रुपये कमवतो, परंतु त्याचं राहणीमान नीटनेटकपणा आहे, त्याचं बोलणे शैली, त्याची बोलण्याची शैली ही सा म्हणजे सामाजिक परि व्यवस्थ सामाजिकदृष्ट्या व्यवस्थित आहे. तो समाजाला कुठेही बंधनकारक नसेल असा व्यक्ती आहे. तर त्या समाजाचं, त्या व्यक्तीकडे समाजाचा ब बघण्याचा दृष्टिकोनसुद्धा चांगला असतो. आणि अक्षरशः अशा व्यक्तींना जे लग्न वगैरे ते सुद्धा व्यवस्थित होऊन जातात, व्यवस्थित जुळतात, त्यांना मुली चांगल्या भेटतात, मग चाहे ते कमी नोकर कमी पगारीवालेसुद्धा असतील तरी चालेल. तर तुम्ही या गोष्टीचा पहिला विचार केला पाहिजे की खरंच तुम्ही खरंच चुकताय का नाही. जर तुमची ही गोष्ट लक्षात आली तर कालांतरानं असाही वेळ येऊन जाईल की तुम्ही नोकरीलासुद्धा लागाल. आणि एक सांगायचं, शिक्षण म्हणजे हे नोकरीसाठीच नसतं. त्या शिक्षणाच्या माध्यमातून तुम्ही वेगळ्या पद्धतीनं दिमाग लावून, चांगल्या पद्धतीने दिमाग लावून तुम्ही पैसेही कमवू शकता, असं नाही आहे. आज एक शिकलेला व्यक्ती जर तो मातीकाम करत असेल आणि न शिकलेला व्यक्ती तोही मातीकाम करतोय, दोघेही सारखे सारखेच पैसे कमवतात. याचा अर्थ असा नाही की तुम्ही शिकलेले आहेत आणि आता तुम्ही हेच काम करता, मातीचं काम नाही, तसं नाही. तुम्ही तुमच्या पद्धतीने एक वेगळा दिमाग लावून शिकलेले सवरलेले आहेत, एक वेगळी परिस्थिती तयार करून चांगल्या पद्धतीची तुम्ही बिझनेस करू शकता. आता आजकाल डिजिटल मार्केटिंग हे भरपूर काही सोर्स आहे पैसे कमवण्याचे, तुम्ही व्यवस्थितरित्या पैसे कमवू शकता. कामाबरोबर तुमचं दामही तुम्हाला योग्य पद्धतीने भेटेल. असं नाही की कोणाचं नुकसान व्हावं आणि त्यात तुम्हाला फायदा हो, असं नाही, चांगल्या पद्धतीचे कमवू शकता. तर मला या व्हिडिओतून हे सांगायचं आहे की तुम्ही ज्यावेळेस विद्यार्थ्यांनो, भावांनो, मित्रांनो तुम्ही कॉलेजला जाता त्यावेळेस तुमचं जे विचार आहे तो थोडा वेगळा ठेवा. आजकालची जी पिढी ती वाईट विचारानं चालली तर तुम्ही जाऊ नका. अक्षरशः तुम्ही बदलाल, तुमच्याबरोबर मन बदलेल, अनेक मन बदलतील आणि अनेक मन बदलता बदलता एक जगसुद्धा बदलेल.
तर यातून काय होतं, साहजिकच आहे, तुम्ही काय करता, इकडे तुमचे आईवडील खूप जर शेतकरी असेल तर खूप कष्ट करतात. तुम्हाला माहिती आहे त्यांचं मागचं कर्जच फेडून ते नाकीनऊ येतात. तुम्हाला माहिती आहे त्यांच्यावर मागचं उत्पन्नाचंच कर्ज असतं. आता तुम्हाला एक जाणवता की मागचा विचार केला की आता ह्या दोन हजार म्हणजे वीसच्या अगोदरचा दोन हजार सतरापासून दोन हजार सतरा अठरा एकोणीस हा काळ थोडा दुष्काळचा होता. आणि त्या त्या दृष्टिकोनातून जर आणखीन विचार केला तर दोन हजार पंधरा ते दोन हजार सतरा हा काळ तर अति दुष्काळीचा होऊन गेला, कारण त्यावेळेस जे पावसाचं प्रमाण आहे ते खूप कमी झालेलं आहे. आणि तेव्हापासून जे शेतकरी शेतकऱ्याची परिस्थिती ढासळलेली आहे, शेतकऱ्यावर कर्ज तेव्हापासून झालेलं होतं आणि आज ते शेतकऱ्याचं कर्जसुद्धा फिटलेलं नाही. जरी त्यांनी त्यांना बँकांनी कर्ज दिलं परंतु त्या कर्जामध्ये त्यांना शेतीचं जे पूरक आहे म्हणजे तेच पुरवलं जात नाही. शेतीची जे त्यांनी इन्कम केले तर तेच मागचं कर्ज फेडा फेडता फेडता मग ते सावकारी कर्ज असो किंवा बँकेचं असो, कोणतंही कर्ज फेडण्यासाठी त्यांच्याकडं तसे पा म्हणजे उत्पन्न निघत नाही. त्यांनी ते कर्जापर्यंत उत्पन्न काढतात, लगेच दुसरं कर्ज त्यांच्यावर तयार होऊन जातं. परंतु ते शेतकरी हा नेहमी सुखी असतो, कारण त्यांचं जे खादान आहे, जे खाणं आहे खाणं आहे वगैरे ते ताजंतवानं असतं, त्याचमुळे ती त्यांची जिंदगी थोडी सुखी असते. परंतु काय होतं मित्र हो, मला या गोष्टीतून एक सांगायचं आहे की तुमचे आईवडील खूप काबड कष्ट करत असतात, घा अगदी घाम गाळून त्यांनी तुमच्यापर्यंत पैसा दिलेला असतो. तुम्हाला माहिती आहे तुम्ही कॉलेजमध्ये जाता, शिक्षण शिकता, शिक्षण शिकल्याच्या नंतर तुम्हाला त्यांना एक अपेक्षा असते की आपल्या मुलांना चांगलं कुठंतरी जॉब करावा, चाहे एखाद्या चांगल्या कंपनीत काम करावं, चाहे एखाद्या ठिकाणी चांगलं काम करावं, नोकरी करावी, हे त्यांचं. आणि यासाठीच ते काय करतात, तुमच्यासाठी त्यांनी कष्ट लावून धरलेले असतात. मग त्या कष्टाला किती पारच नसते. तुम्हाला माहिती आहे शेतकऱ्यांना उन्हातान्हात काम करावं लागतं, तुमच्या आईवडिलांना काम करावं लागतं. त्या कामातून त्यांचं जे उत्पन्न आहे ते एकदम निघत नाही, कालांतरानं महिन्या दोन महिन्यांनी त्याच्यातून निघतं. मग तेही मग त्यांना त्या त्याच्यावर त्या पिकावर फवारलेली औषध पाणी खत वगैरे या सगळ्या गोष्टीचा खर्च वजा करून जो काही नफा येईल त्याच्यावर घर चालू लागतं. तुमच्या शिक्षणाची त्यांना काळजी असते, तो ते तुम्हाला पैसे पुरवतात. आणि तुम्ही या थोड्याही गोष्टीचा विचार करत नाही आणि खुशाल कॉलेजमध्ये आल्याच्यानंतर मुलांना मुलं मुलींना मिरवतात, इकडं तिकडं प्रेमात पडतात. मुलीसुद्धा त्याच पद्धतीचा, अरे नका बाबा असं करू, प्रेम असं काही नसतं. तुमचं लग्न झाल्याच्यानंतर तुम्हाला प्रेमच प्रेम असतं. तुमचं लग्न झाल्याच्यानंतर तुम्हाला एखादी पत्नी भेटत असेल तर तीच तुमची खरी जीवनसाथी आहे, म्हणून तिच्यावर चांगलं प्रेम करा ना. आणि मुलींना तुम्हालाही सांगायचं आहे, काय नसतं कॉलेजच्या जीवनात. तुम्हाला जे तुमच्या आईवडिलांनी चांगलं करून दिलेलं असतं, लग्न वगैरे करून दिलेलं असतं, तोच तुमचा जो पती असतो त्याच्यासोबत चांगलं जीवन जगा ना तुम्ही, तोच तुमचा जीवनाचा हे असतो का नसतो. काय करायचं आहे तर काय नसतं हे, तुम्ही कॉलेजच्या याच्यामध्ये प्रेमात पडता आणि नंतर काय होतं, तुमचे वादिस्त वातावरण होऊन जातं. त्याच्यामध्ये मग तुमच्याबरोबर तुम्ही तर परेशान होताच, परंतु तुमच्याबरोबर तुमचे आईवडीलसुद्धा खूप संकटात येतात. त्यांना त्यांनासुद्धा तुमचं खूप संकट वाटतं, म्हणजे तुमचं जे दुःखही वाटतंय, तुमच्यावर जे आलेलं संकट, ते संकट ते पाहू शकत नाही. ते खूप संकटात येतात, खूप दुःखी होतात. हा कधी विचार केला आहे का तुम्ही? तर त्याच्यामुळं तुमच्या आईवडिलांना तुमच्याकडून थोडीही दुःखाची अपेक्षा जायला नको, हा नेहमी विचार करून जीवन जगण्याचा प्रयत्न करा. हेच आजच्या व्हिडिओमधून मला सांगायचं होतं. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, ही तुम्हाला विनंती. तुमच्या कॉमेंटसुद्धा आम्हाला सांगा, तुमच्या कॉमेंटसुद्धा आम्हाला कळवा तुमचं काय म्हणणं आहे. जर माझा व्हिडिओ चूक असेल तर जरूर कमेंटमध्ये मला सांगा. तर चला भेटूया नंतरच्या नवीन कहाणीसोबत, कथासोबत, स्टोरीसोबत. तोपर्यंत तुम्ही तुमच्या परिवाराची काळजी घ्या, दक्षता घ्या, विनाकारणच वाईट विचार करू नका, आईवडिलांना त्रास देऊ नका. तर चला भेटूया नंतर. धन्यवाद.